नमस्कार, अस्मिता's कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेसन लाडू ही रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढईमध्ये पाव किलो बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. हे वजनी पाव किलो आहे, वाटीने दोन वाट्या आहे, त्याच वाटीने दोन वाट्या साखर आहे. इथे मी साखर मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली सगळी पिठी साखर तयार झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी सर्वात प्रथम गॅस सुरू करून गॅसवरती जे कढईमध्ये पीठ आहे ते आपण भाजून घेणार आहोत. बेसन पीठ हे नेहमी मंद गॅसवरती भाजायचं, म्हणजे खमंग भाजतं आणि रंगही छान येतो. मी सुरुवातीला बेसन पीठ कोरडंच भाजून घेणार आहे, जेणेकरून एक आठ ते दहा मिनिटांमध्ये हे बेसन पीठ चांगलं भाजून होईल. त्यानंतर मी थोडं थोडं करत त्यामध्ये तूप घालणार आहे. इथे बेसन पीठ भाजण्यासाठी एकसारखं हलवावं लागतं, जेणेकरून खाली लागू नये आणि बेसन पिठाचा जळकट वास येऊ नये. यामध्ये मी आता अर्ध तूप घातलेलं आहे. इथे मी पाव किलो बेसन पिठाला दोनशे ग्रॅम तूप वापरलेलं आहे. मी किलोला किलो किंवा पावला पाव प्रमाण वापरत नाही, कारण विकतच्या पिठासाठी पाव किलोला दोनशे ग्रॅम पुरेसं होतं. त्यानंतर मी राहिलेलं तूप घालून बेसन पीठ व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आणि आता कढई उतरवून ठेवत आहे. इकडे दुसऱ्या कढईमध्ये मी पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तो रवा व्यवस्थित तांबूस रंगावर भाजून मी ह्या बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये घालणार आहे. रवा घालण्याचं कारण हे की बेसन लाडू खाताना जो टाळ्याला चिकटतो तो रवा घातल्यानंतर चिटकत नाही आणि चवही छान लागते. इथे रवा पण भाजून झालेला आहे. आता मी गॅसवरती दुसरी बेसनाच्या पिठाची कढई ठेवत आहे आणि त्यामध्ये हा भाजलेला रवा मिक्स करत आहे. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसनाचे लाडू बनवण्याचं प्रयोजन म्हणजे आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आणि अशी मान्यता आहे की स्वामी समर्थांचा आवडीचा पदार्थ म्हणजे बेसनाचा लाडू. त्यासाठी मी नैवेद्यासाठी बेसनाचे लाडू बनवले आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. इथे बेसनपीठ आणि रवा मिक्स झाल्यानंतर यामध्ये मी वेलचीची पावडर घालून गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण मी व्यवस्थित पंधरा ते वीस मिनिटे थंड होण्यासाठी ठेवणार आहे.
वीस मिनिटानंतर मी हे मिश्रण चेक करते. हे आता व्यवस्थित थंड झालेलं आहे. यामध्ये मी आता पिठी साखर घालून घेणार आहे. गरम मिश्रणामध्ये जर पिठी साखर घातली तर साखरेच्या गुठळ्या होतात, व्यवस्थित मिक्स करता येत नाही आणि हातही भाजतात. यामध्ये मी सुरुवातीला आधी अर्धी साखर घालून घेत आहे आणि मिश्रण मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे हाताने मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये साखर व्यवस्थित मुरेल. त्यानंतर राहिलेली जी अर्धी साखर आहे ती मी यामध्ये घालून घेणार आहे. इथे आपली सगळी पिठी साखर बेसन पिठामध्ये घालून झालेली आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. यामध्ये मी रवा घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं तूप वरतून दोन तीन चमचे अजून वापरलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याला थोडासा जोर देऊन मळून घ्यायचं, कारण त्यामधला रवा हा फुलला पाहिजे आणि व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. प्रकारे मी लाडूचं हे जे पीठ आहे ते व्यवस्थित थोडंसं जोर देऊन मळत आहे. पीठ आपलं व्यवस्थित झालेलं आहे. याचा व्यवस्थित असा लगदा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता बेसनाच्या लाडूच्या पिठाचा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. पीठ पण मी दहा मिनिटे सेट होण्यासाठी ठेवलं होतं आणि आता आपण लाडू वळून घेऊया. याचे मध्यम आकाराचे तीस ते पस्तीस लाडू पाव किलो बेसन पिठापासून आणि पाव किलो साखरेपासून तयार होतात. इथे मी लाडू वळून घेत आहे. अशा प्रकारे माझे लाडू वळून तयार झालेले आहेत. यावरती मी गार्निशिंगसाठी थोडेसे बारीक कुटलेले पिस्ते घालणार आहे. तुम्हाला जर माझी बेसन लाडूची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.